नमस्कार मंडळी, Motivational Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. ज्या लोकांना इंटरव्ह्यू फेस करायचा आहे, ज्यांनी क्वालिफिकेशन स्वतःचं कंप्लीट केलं आहे आणि जे जॉबच्या शोधात आहेत आणि त्यांना इंटरव्ह्यूसाठी जे तयारी करत आहेत, तर त्यांनी कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. तर नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की नक्कीच तुम्हाला ज्या लोकांना इंटरव्ह्यू द्यायचा आहे, जे इंटरव्ह्यूचा प्रिपरेशन तयार करत आहे त्या लोकांना नक्कीच याची मदत होणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला स्वतःचा बायोडाटा तयार करायचा आहे. आता बायोडाटा यामध्ये तुमची संपूर्ण माहिती असते आणि त्या कागदाला बायोडाटा म्हणतात. आता बायोडाटाला आपण दोन नावे नावानेही ओळखतो. दुसरं नाव म्हणजे रिझ्यूम किंवा सी व्ही. तर एच आर तुम्हाला कोणत्याही नावाने तुमचा बायोडाटा मागेल, तर त्यावेळी तुम्ही हे दोन दोन्ही नावंसुद्धा लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला जाणार आहात तर त्या कंपनीची तुम्ही आधी थोडीशी माहिती काढा. उदाहरणार्थ ती कंपनी कधी चालू झाली होती, त्या कंपनीचा ओनर कोण होते किंवा त्या कंपनीमध्ये कशा प्रकारे काम आहे. तर ह्या तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्ही इंटरनेटवरच्या माध्यमातून तुम्ही कंपनीचं नॉलेज घेऊ शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतील असे तुम्हाला ड्रेस तुम्हाला वेअर करायचा आहे. म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटणार आहे, स्मार्ट तुम्ही दिसणार आहात आणि तुम्ही कॉन्फिडंट राहणार आहात, तर असेच तुम्हाला ड्रेस तुम्हाला घालायचा आहे. कारण की तुम्ही जर व्यवस्थित ड्रेस नाही घातला किंवा तुम्हाला त्यामध्ये कम्फर्टेबल वाटत नाही आहे तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन इंटरव्ह्यूकडं अजिबात राहणार नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ड्रेस व्यवस्थित निवडायचा आहे आणि तो तुम्हाला परिधान करायचा आहे. शक्यतो तुम्ही असंही करू शकता, ज्या कंपनीमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला चाललाय तर त्या कंपनीमध्ये जर बाकीच्या एम्प्लॉईचे ड्रेस आहेत तर तशा प्रकारचा तुम्ही तिथं ड्रेस घालू शकता. त्यानंतर तुम्हाला जेव्हा इंटरव्ह्यूला तुम्ही जाणार आहात किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला तुम्ही जेव्हा जाताल तेव्हा तुम्हाला वेटिंग रूममध्ये बसायला सांगतात. तर त्यावेळी वेटिंग रूममध्ये बसल्यानंतर तुम्ही तिथं शांत बसू नका. का तर तुमच्या मनामध्ये तेव्हा येणार की मला होऊ शकतं का, मी करू शकेन का, मला उत्तर द्यायला येतील का, असे विविध तुमच्या मनानं प्रश्न घेरावतील. तर त्यासाठी तुम्ही तुमच्याबरोबर जे कोणी इंटरव्ह्यूला जे लोक आले असतील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. जसं की तुम्ही विचारू शकता की तुम्ही कुठून आलात, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी बोलून तुमचं मन एका प्रकारचं तुम्ही डायव्हर्ट करू शकता.
त्यानंतर तुम्हाला तिथंच विचार करायचा आहे की तुम्हाला जे काही करायचं आहे, आजचा तुम्हाला इंटरव्ह्यू जे काही करायचं आहे ते तुम्हाला कॉन्फिडंटली तुम्हाला पार पाडायचं आहे आणि तो मला यशस्वी करायचा आहे. तर अशा पद्धतीनंच तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि अशा पद्धतीनेच तुम्ही एच आरला सामोरे जायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुम्हाला आतमध्ये बोलवतील तर त्यावेळी तुम्ही कॉन्फिडंटली जायचं आहे आणि चेहऱ्यावर तेव्हा स्माईल ठेवायची आहे. मला पहिल्यांदा तुमचा बायोडाटा मागितला जाईल, तर बायोडाटा, रिझ्यूम किंवा सी व्ही अशा पद्धतीने तुमच्या तुम्हाला कोणत्याही नावाने तुमचा बायोडाटा मागितला जाईल, तर तुम्ही तेव्हा कन्फ्यूज होऊ नका. हे तिन्ही त्यावेळी तुम्ही नावं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर तिथं तुम्हाला विचारण्यात येईल एक्सप्रेस your self किंवा tell me something about yourself. तेव्हा तुम्ही व्यवस्थित ह्या प्रश्नांची आधीच घरी प्रिपरेशन करून जायचं आहे. कॉन्फिडंटली तुम्ही घरामध्ये आरशासमोर तुम्ही स्वतःला कशा पद्धतीनं प्रेझेंट करणार, इंग्लिशमध्ये तुम्हाला बोलता येत नसेल तर इंग्लिशमध्ये तुम्ही कॉन्फिडंटली बोलण्याचा प्रयत्न आरशासमोर करा किंवा तुमचा बायोडाटा तुम्ही व्यवस्थित तुम्हाला वाचून पुन्हा तो रिकॉल करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला ह्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला प्रिपेअर करायचे आहे. आणि याचे जेव्हा प्रश्न तुम्हाला हे तुमच्यासमोर येतील तेव्हा तुम्ही कॉन्फिडंटली ते प्रश्न विचारलेल्या प्रश्नांची तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा प्रश्न विचारण्यात येईल की तुम्हाला नोकरी कशासाठी पाहिजे आहे. तर त्यावेळी तुम्ही असं सांगायचं नाही आहे की मला पैशांची गरज आहे, माझ्या बहिणीचंच लग्न आहे, घरात आर्थिक समस्या आहे, नका ही अशी नकारात्मक उत्तरं अजिबात देऊ नका. तुम्ही तर तुमची परिस्थिती तुम्ही दाखवू नका, तर तुम्ही स्मार्टली तिथं आन्सर देऊ शकता. जसं की माझ्या वयानुसार आणि माझ्या क्वालिफिकेशननुसार मला असं वाटतं की मी माझ्या करिअरला सुरुवात केली पाहिजे, असं स्मार्टपणे तुम्ही तिथं आन्सर देऊ शकता. प्रश्नाचं तुम्ही तुमच्या भाषेमध्ये इंग्लिशमध्ये प्रिपरेशन पण करून जावा, कारण की तुम्हाला कधीकधी इंग्लिशमध्येही या प्रश्नाला सामोरे जायला लागेल, त्यामुळे ह्याची तुम्ही आन्सर तुम्ही इंग्लिशमध्ये पण प्रिपेअर करून जावा. त्यानंतर तिसरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल, why should I hire you, तुम्हाला आम्ही आमच्या कंपनीमध्ये का नोकरी देऊ. तर त्या प्रश्नाचं तुम्ही असं म्हणू नका सर प्लीज द्या, काहीतरी करा सर, असं अजिबात तुम्ही उत्तर देऊ नका. तर तुम्ही ह्याचाही तुम्ही स्मार्टपणे आन्सर देऊ शकता. जसं की तुमच्या कंपनीला जे क्वालिफिकेशन पाहिजे, जे स्किल पाहिजे ते माझ्यामध्ये आहे आणि माझ्यासारखा हॉनेस्ट आणि इमानदार व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळं मला वाटतं की तुम्ही मला या कंपनीमध्ये काम द्या. तर तुम्ही असा स्मार्टपणे तुम्ही तिथं आन्सर देऊ शकता आणि अशा स्मार्टपणे आन्सर दिल्यानंतर तुम्ही नक्कीच त्या एच आरचं मन जिंकताल आणि तुम्हाला नक्कीच तिथं नोकरी मिळेल. तर आता काही क्वेश्चन तुम्हाला मी सांगणार आहे की प्रिपरेशन तुम्ही घरातून करून जायचं आहे. प्रश्न मी याच्यासाठी सांगणार आहे की हे प्रश्न तुम्हाला तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन कसं आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला काही क्वेश्चन विचारले जातील, तर ते क्वेश्चन कशा पद्धतीचे आहेत मी तुम्हाला सांगते. जसं की तुम्ही लास्ट संडे कशा प्रकारे स्पेंड केला किंवा तुमचं डेली शेड्यूल काय आहे, किंवा तुम्ही लास्ट संडेला कोणती मूव्ही पाहिली होती. तर ह्या क्वेश्चनचे आन्सर तुम्ही घरातूनच प्रिपेअर करून जायचे आहेत आणि ते इंग्लिशमध्ये व्यवस्थित प्रिपरेशन करून जायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही आन्सरिंग त्याचं द्यायचं आहे. कारण की हे क्वेश्चन शक्यतो जे विचारणात जास्तीत जास्त येतात तर तेच क्वेश्चन मी आज तुम्हाला सांगितले आहेत. आणि अशाच पद्धतीने तुम्ही जर तुमची तयारी करून गेला तर नक्कीच तुमची इंटरव्ह्यूमध्ये छाप पडेल, त्या याच्यासमोर तुमची छाप पडू शकेल. तर यानुसार तुम्ही जर प्रिपरेशन तुमचं करून गेला तर नक्कीच तुमचं तिथं इंटरव्ह्यूमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. तर आजचा व्हिडिओ तर कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहीन. आणि तुमच्या भवितव्यासाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बेस्ट लक. जय हिंद, जय महाराष्ट्र.